राज्यातली मराठा समाजाच्या गोरगरिबांच्या लेकरांच्या हितासाठी भविष्यासाठी ही शेवटची अंतराळीतली बैठक होणार आहे ही अंतिम निर्णायक बैठक ही उद्या उद्या दिशा ठरवली जाणार आहे एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जायचं आहे त्याबाबत मराठा समाजाच्या मागण्याच्या बाबत कोणता रूट आहे त्याच्याबद्दल मराठा समाजाला आत्तापर्यंत काय मिळालं आहे आता आपल्याला काय मिळवायचं आहे याबाबत चर्चा होणार आहे अनेक प्रश्नावरती इथं घराघरातला सगळा मराठा प्रत्यक्ष येणार आहे आणि मराठा समाजालाही माझं आव्हान आहे व्हॉट्सअपवरती फेसबुकवरती सोशल मीडियावरती घरी बसून बघण्यापेक्षा आपण सगळ्यांनी उद्या बारा वाजता अंतरवाली या कारण आपल्याला प्रत्यक्ष चर्चा करायची आपली एकजूट दिसली पाहिजे घरी बसून आपली एकजूट दिसत नाही आहे आपल्या लेकराबाळाचा आयुष्याचा प्रश्न जर मार्गे लावायचा असला तर आपण महिन्याला चार महिन्याला सहा महिन्याला वर्षाला कायमस्वरूपी सगळे कामं बाजूला ठेवून एकत्र आलं पाहिजे आणि सगळ्यांना विनंती यांतरवली ती शेवटची आहे त्यामुळं सगळ्या महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या मराठ्यांनी यावं इथं आल्याच्या नंतर तुम्हाला प्रत्यक्ष सगळ्या गोष्टी सांगितल्या जातील सगळंच मला आपल्या माध्यमातून मीडियाच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगता येत नाही आहे त्यामुळे इथं खूप काही विषयावरती महत्वाच्या चर्चा होणार आहे आणि ही मराठा बांधवांनी गोरगरीब मराठा बांधव श्रीमंत मराठा बांधव सगळ्यांनी आपले कामं सोडून अंतर्वालीत उद्या बारा वाजता यावं ही सगळ्यांना विनंती लक्षात येत आहे की आपण एकोणतीस ऑगस्टला आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईतून पण फिरणार नाही असा आपण ठाम निश्चय आणि निर्धार केलेला दिसतोय म्हणूनच माझ्या मायबाप समाजाला पुन्हा पुन्हा तो शिकलं सांगतो दोन वर्ष आपल्या लेकरा बाळासाठी आपण करतो मी पण या समाजाचे लेकरबाळ मोठे व्हावेत म्हणून त्यांच्या लेकरासाठीच इतका रात्रंदिवस झटतोय की कुठंतरी या गरीब लेकरांचं नशीब मोठं झालं पाहिजे त्याच्या आईबापानं जे स्वप्न बघितलं त्याच्या हातातली काठी सुटली पाहिजे काबाड कष्ट रात्रंदिवस शेतात केले सुटले पाहिजे त्याचंही लेकरो साहेब झालं पाहिजे त्याचंही लेकरो अधिकारी झालं पाहिजे त्याच्याही पुरी पोरं उच्च शिक्षण घेतलं पाहिजे ते डॉक्टर इंजिनियर झाले पाहिजे ते पोलीसमध्ये गेले पाहिजेत महसूलमध्ये गेले पाहिजेत म्हणून ही अंतिम फाईट करायची हां आता सुट्टी नाही आणि मी माझं हटवतो नसतो आता माझं हटतो नसतो आणि मुंबई आम्ही सोडीत बी नसतो आता पुऱ्या मागण्यांची अंमलबजावणी झाल्याशिवाय मुंबई सोडायची नाही जे व्हायचं असेल ते होईल पण आता मुंबई सोडायची नाही पण आंदोलन मात्र शांततेत असणार आहे पण विजय घेऊनच मागं फिरणार आहे म्हणून ही शेवटची बैठक आणि लढा सुद्धा अंतिम आहे आणि आरपारचा आहे आणि शेवटचाच आहे पण मराठ्यांचा संयम बघू नका मराठ्यांनी खूप संयम धरलाय दोन वर्ष पुन्हा पुन्हा मराठ्यांचा अपमान करायचं काम करू नका म्हणून सगळ्यात अगोदर माझं महत्वाचं आहे बाकीचं आहे मी तर बघणारच आहे आता सरकार मराठाचा माझा आव्हान फक्त तुम्ही घरी बसून व्हॉट्सअप फेसबुकवर सोशल मीडियावरती इथं काय बैठकीत झाली ते बघू नका तुम्ही इथं प्रत्यक्ष स्वतः आदर पाहिजे कारण आपल्याला अंतिम निर्णय घ्यायचा आहे ही शेवटची बैठकी हा विषय मराठा समाजाने डोक्यात पहिला समजून घ्या अंतिम निर्णय शेवटची बैठक त्यामुळं घरी राहायचं नाही प्रत्यक्ष हजर राहायचं घरी राहून बघितल्यामुळं इथं एकजूट दिसत नाही आता मराठीने दाखवायची उद्या रविवारी बारा वाजता एकजूट आणि सगळ्याने झटून राहायचं पाहुणाऱ्या वेळेला मित्राला कार्यकर्त्याला सगळ्याला फोन करा आणि उद्या अंतरवालीकडे सगळ्यांना घेऊन या कोणीही गैरहजर राहू नका आपल्या लेकरा बाळाचं आयुष्याचं कल्याण आपल्याला करायचंय आणि ते ह्या वेळेस मिळवायचं म्हणजे मिळवायचं त्याच्यावरती मी आता ठाम आहे फक्त उद्या सगळ्या नंतरवालीकडे बैठकीचा मुख्य अजेंडा नेमका काय असणार आहे की मराठा समाजाचे आतापर्यंत आपल्याला काय मिळालं आता काय मिळवायचं आपण कुठल्या कुठल्या विषयावरती ठराव करून ठाम व्हायचं की हे मिळवायचं समाज शेवटी एकजूट राहायला पाहिजे बैठकीचा अजेंडा म्हणजे समाजाला आपल्याला उंचीवरती न्यायचं वरती न्यायचं आहे समाज खाली नाही आला पाहिजे समाजाचा कायम एकजूट राहिली पाहिजे त्यासाठी प्रत्यक्ष बैठक उपस्थित राहू प्रत्यक्ष बैठकीला उपस्थित राहू आपण आपली एकजूट पण दाखवायची आणि आपल्या मागण्याची सुद्धा सगळ्या अंमलबजावणी करून घ्यायची समाज मोठा करणं लेकरबाळं मोठे करणं ह्याच मुख्य या बैठकीचा अजेंडा आहे लेकरबाळं आपले खुर्चीवरती बसले पाहिजे आपले लेकरबाळं अधिकारी झाले पाहिजेत आपल्या हातातली आउतकाठी सुटली पाहिजे आपण रात्रंदिवस शेतकरी बांधव गरीब मराठा काबड कष्ट करतो लेकर मोठं होण्यासाठी आणि त्यांना त्यांचा अधिकार मिळवून देण्यासाठी त्यांचं भविष्य घडवण्यासाठी या बैठकीचा मुख्य अजेंडाच हा आहे की मराठा समाजावरती होत असलेला अन्याय थांबला पाहिजे मराठा समाजाच्या मागण्या सगळ्या जे सगळ्या त्याची आता अंमलबाजीवनीच झाली पाहिजे हा मराठा समाजाच्या मागण्यांचा बैठकीचा मुख्य अजेंडा आहे पण सगळंच मी आत्ता आपल्याला सांगणार नाही त्याच्यासाठीच उद्या बैठक ठेवली आणि सगळा मराठा समाज आता फेसबुक व्हॉट्सअपवरती सोशल मीडियावरती ऐकणार नाही तो प्रत्यक्षित ऐकायला येणार आहे कारण ही आंतरवालीतली शेवटची बैठक आहे आता मात्र विजेत मिळवायचा यासाठी मराठी इथे येणार आहेत सगळंच मला आज सांगून योग्य होणार नाही माझा आणि माझ्या समाजाचा काय उद्देश आहे बैठकीचं मुख्य धोरण काय आपल्याला काय करायचं आहे काय मिळवायचं आहे हे उद्या सविस्तर माझ्या मराठा समाजाला मी सांगणार आहे आज उद्या बैठक आहे त्याच्यामुळं आज मला सगळं सांगता येणार नाही आणि ते मी सांगणार पण नाही माझा मायबाप समाज राज्यातल्या कानाकोपऱ्यातून उद्या येणार आहे त्यांच्या समक्ष मी सगळ्या गोष्टीचा उडगाडा आहे त्याला काय म्हणतो आपण बॉम्ब पडल्यासारखं